भाऊ आता या ठिकाणी राष्ट्रवादीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन झाला विविध पक्षांनी संघटनांनी जो पाठिंबा दिला होता पोलीस प्रशासन आलत आणि या ठिकाणी जे दहगावचं सिंचनचे अधिकारी आलते काय नेमकं आश्वासन मिळलेलं आहे आम्ही जी गावची वरधाने आहे दहगावचं सिंचन योजना ही गेल्या सहा महिन्यापासून बंद आहे ही योजना का बंद पडली ह्याच्या पाठीमाग कोण आहे या योजनेचे पाईप जाळे जात आहेत कोण दशेर निर्माण करतायत त्याचा खुलासा जनतेला मिळण्यासाठी आज आम्ही रास्त रोख आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे तसंच दुसरं पाटबंधारे खात्याने तीस तारखेपर्यंत आम्हाला मुदत मागितली की आम्ही तीस तारखेपर्यंत हे कसल्याही परिस्थितीत काम चालू करू म्हणून आज आम्ही हे आंदोलन स्थगित केलेलं आहे तर हे जर तीस तारखेला नाही झालं तर आम्ही पाच तारखेपर्यंत परत त्यांना निवेदन देऊ विधानभवनावर हो डायरेक्ट घंटानाद आंदोलन करणार आहोत भाऊ पहिल्या वेळेस ज्यावेळेस पाईप जाळले होते त्यावेळेस आपण निवेदन दिलं होतं त्यावेळेस म्हणजे त्यावेळेसच हे आंदोलन होणं गरजेचं होतं आता कुठेतरी पावसाळा सुरू होतोय आंदोलन त्याच वेळी होणं गरजेचं होतं बरोबर आहे आम्ही फेब्रुवारी मध्ये बाटवाद्या खात्या पत्र व्यवहार सुद्धा केला होता की हे पाईप पोलीस आहे त्याचा तपास करावा म्हणून पोलीस प्रशासनाकडे केस पण एफ आय आर पण दाखल केला होता पण त्यांनी त्या पद्धतीने काही एफ आय आर ची हे म्हणजे त्याची रिस्क काय समजून घेतली नाही आणि काय त्या प्रकारे तपास केला नाही म्हणूनच आज आम्ही हे त्यांच्यावर पैसे आणण्यासाठी आज हे आंदोलन केलं आंदोलनादरम्यान काही व्यक्तींची नाव आंदोलकांकडून आक्रमकपणे घेतली त्यांची नावे आणलाय तर त्यांची नावे आय आर मध्ये समाविष्ट त्यांची एफ आय आर मध्ये नाहीत कारण पाईप जाळलेले हे कुणाला माहित नाही जे आता जे कार्यकर्त्यांनी ते नावं ह्याची जे काम बंद येऊन काम बंद पाडलेलं आहे त्यांनी ते त्याच्यामुळे नावं घेतलेत पाईप जाळलेले असे समोर कोणी बघितले नाही म्हणून ते नाव त्याची टाकलेले नाहीत भाऊ आताच गोरख जाधव असं निंबोऱ्याच्या एका व्यक्तीचं आपण नाव घेतला गाडी नंबर दिलेला आहे म्हटलं आमदारांचा कार्यकर्ताय असं आता जे आम आताचे आमदार आहेत नारायणाबा पाटील यांचा कार्यकर्ता आहे असं म्हटलं जातं पण तो एक व्यक्ती उठून त्यांना सांगितलं की तो आमदारांचा कार्यकर्ता नाही परंतु तो माफी आहे नाही आम्ही आम्ही म्हणलंच नाही ना आमदारांचा कार्यकर्ता आहे कोण कार्यकर्ता उठला आणि त्यांनी सांगितलं की आमदारांचा कार्यकर्ता ना, ना नाही नसेल तर काही आम्हाला विषय नाही आम्हाला पाईप कुणी जाईल ह्याचा खुलासा पाहिजे आम्ही काय आमदारांवर आरोप करतोय किंवा ही जी कोण अशा प्रवृत्ती करते या प्रवृत्तीला आमचा विरोध आहे आमचा आमदाराला किंवा वैयक्तिक कोणाला विरोध नाही ना आ, आता आपण सुद्धा भाषणामध्ये सांगितलं की कुठेतरी आताचे जे आमदार आहेत ते आता आमदार झाल्यामुळे कुठं तालुका पाठीमागा शंभर टक्केच की आता एवढी मोठी तुम्ही ज्यावेळेस रोप्याला एक सभा केली त्यावेळेस आबांनी सांगितलं की जर कुणी विकासाच्या आड येत असेल तर त्याला सोडणार नाही मग एवढी मोठी योजना चालू असताना तुम्ही का बंद पाडली आज आबांनीच बाईट दिली की ही योजना पर्क्युलेशन होत नाही लोकांना मान्य नाही आम्हाला मान्य नाही आम्ही करू देणार नाही तर दोन हजार सतराला जो जी आर काढला शासनाने तो जी आर कशासाठी काढला बंधन लेखीचा मग तो जी आर बदलणार आहे का जर बदलणार असेल तर ती आमदार साहेबांनी बदलून आणावा आणि खुल्या मामाला पाणी द्यावा आमचं काही म्हणणं नाही आपण सांगितलं की आमदारांच्या नेतृत्वाखाली हा सर्व हो, आंदोलन या ठिकाणी सुरू होतो परंतु आमदारच या थी ठिकाणी म्हणजे संजय मामा शिंदे माझे आमदार हेच उपस्थित नव्हते नाही संजय मामा शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या नेतृत्वाली काम करतोय ते इथं उपस्थित राहावं अशी काही अपेक्षा आमचीही नव्हती कारण हे आंदोलन आम्ही उभं केलं आहे आमच्या भागाचा प्रश्न आहे आमच्या तालुक्याचा प्रश्न आहे म्हणून आम्ही हे आंदोलन उभं केलेलं आहे तरी पुढील म्हणजे कारवाई जर नाही झाली किती दिवसाचा काय त्यांना अल्टिमेटम दिला आहे त्यांनी तीस तारखेपर्यंतचा वेळ मागितला आणि तीस तारखेपर्यंतचा वेळ दिला आहे तीस तारखेपर्यंत जर नाही झालं तर आम्ही पाच तारखेपर्यंत त्यांना निवेदन देऊन दहा तारखेपर्यंत आम्ही डायरेक्ट विधानभवनावर घंटानाद आंदोलन करू शंभर टक्के आंदोलन ते ह्युम पाईप कंपनीने काम घेतलेलं आहे ते काही संजय मामाचा ठेकेदार असेल ते शा, शासन ठेकेदार को कोणाला ते टेंडर परवडलं कुणी घेतलं हा तो शासनाचा भाग आहे त्यांनी जर कोणाचा मामाचा असेल किंवा अजून कोणाचा असेल हे आम्हाला माहित नाही आमचं काम पूर्ण व्हावं एवढीच अपेक्षा कोणत्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आतापर्यंत एकतरी शेतकरी समोर आलाय का की कि बंधनलिकेतून तुम्ही करू नका शेतकऱ्यांनी कुणी येऊन बाईट दिली का तुम्हाला की बाबा करू नका तुम्ही छप्पन किलोमीटरची योजना ज्यावेळेस पूर्ण होत होती छप्पन किलोमीटरची पूर्ण होतो एखादी तरी तुम्ही बाईट दिली का किंवा तरी स्टेटमेंट दिलं का की हे लोकांना मान्य नाही आम्हाला मान्य नाही तुम्ही करू नका हे करायला पाहिजे होतं मग तालुक्याच्या बाहेर नाही मतदारसंघाच्या बाहेर मतदारसंघ आहे तिथपर्यंत जाईल मग मतदारसंघ तुम्हाला तालुक्याच्या बाहेर म्हणण्यापेक्षा जर सामना रोपळ्याला गेलं रोपळ्याची तुम्हाला मतं रो, चालतात मग पाणी का नको त्यांना दिलं पाहिजे ना तुम्ही सोलापूरला पाणी देता तुम्ही खाली पंढरपूरला पाणी देता मग या उजनीचा त्यांचा काहीतरी विसा असेल ना कारण त्यांचंही काहीतरी हक्क असेल ना कारण तुम्हाला मतं चालतं आणि पाणी का नाही चालत